नमस्कार, advance farming knowledge या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण जे आहे पालखेड या गावी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण जे आज माहिती घेणार आहोत, चेतन जाधव हे आपल्याबरोबर आहेत. हे आपल्याला जे आहे तर त्यांच्याकडे एकदम सुंदर असा गोट फार्म आहे, बिटलचे वरती ते काम करतात, प्युअर ब्रीड लाईनमध्ये काम करतात. त्या संदर्भात आपल्याला त्यांच्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे. तर तुमचं फार्म बघितला, एक तसे चांगल्या तुमच्या शेळ्या आहे, धिप्पाडच्या धिप्पाड इतक्या वजनी शेळ्या आहेत. एक बी शेळी मला अशी क- अशी चार बोट बी मध्ये जाईल अशी एक बी शेळी आपल्या फार्मवर नाही आढळली. इतकी किमाया भारी गेली तुम्ही, याचं काय राज आहे?
हा, नाही.
किंवा
अ, राज म्हणजे काय सर माहिती आहे का, अ, मुळात हे ब्रीडच हेवी असतं.
हां हां
बिटल हे ब्रीड मुळात खायला चांगलं असल्यामुळे ना तिची तब्येत चांगलीच राहते आपल्या गावठीपेक्षा. आणि त्यातले त्यात बाकी आम्ही त्यांना खानपानमध्ये पण वेळेवर सकाळचा कोरडा चारा, हिरवा चारा, एक टायमिंग शिर सारा व्यवस्थित देतोय, त्यामुळं सर्व काही त्यांचं
म्हणजे आपण कोरडा चारा, हिरवा चारा आहे दोन्हीचं अं, एक चांगल्या प्रकारे संतुलन ठेवतात.
अ, संतुलन ठेवतोय. हो.
म्हणजे पन्नास पन्नास टक्के का तीस चा चाळीस चाळीस टक्के?
आता जे पावसाळ्यात आम्ही साठ टक्के कोरडा चारा देतो, चाळीस टक्केच हिरवा चारा देतो.
चाळीस टक्के हिरवा चारा.
हा.
आणि दाणा वगैरे असेल तर
दाण्यामध्ये सर सकाळी असतो खुराक थोडा.
एक वेळेस
प्रत्येक प्राण्याला कमीत कमी साडेतीनशे ग्रामपर्यंत एक अ, खुराक देतो सकाळी. आणि हा, आणि संध्याकाळी पण साडेतीनशे ग्रामपर्यंत.
दाण्यामध्ये ते मिक्स करून ना
हा, त्याचं एक थोडं थोडं वेगवेगळे दाणे मिक्स करून त्याचं अ, देतोय त्यातलं.
शेडमध्ये कसं नियोजन केलेलं आहे आपण?
अ, एका गाळ्यात आपल्या आठ बकऱ्या असत्या सर.
अच्छा, या याच्यामध्ये एक आठ अ, बकऱ्या असतात याच्यामध्ये.
आठ. हा, एक दहा बाय बाराचा गाळा आहे, त्यात आठ बकऱ्या असत्या.
अच्छा, अ, आणि सगळ्याचं कंपार्टमेंट अलग अलग आहे ना?
हो, प्रेग्न म्हणजे काय काही लहान पाठींचं, मीडियम पाठींचं, प्रेग्नंट बकऱ्यांचं, खाली बकऱ्यांचं वेगवेगळे कंपार्टमेंट आहे.
बिटलचा यांचा ब्रीडर बोकुड आहे. किती वर्षापासून आपल्या फार्मवरती?
सर आता अ, आपल्याला याला आणून काही एक चार महिने झाले. आमचे मित्र आहे नाशिकचे सालीम मामू कोकणी, त्यांच्याकडनं आणला.
हां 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 अच्छा, पंधरा महिन्याचा बोकुड आहे आणि अतिशय भारदस्त असा बोकुड आहे.
याला आणून चारच महिने झाले पूर्ण. हा पंधरा महिन्याचा बोकड आहे आता. हो.
आणि याच्यापासून किती पिल्लं आले असेल आता आपल्या फार्मवरती?
आता फर्स्ट टाइम याच्या कोण बकऱ्या प्रेग्नंट आहे सर. आणखी पिल्लं एकच पिल्लू आलेलं आहे, बाकी पिल्लं याची बा- हा, याचं बाबा नाव आहे.
एकच आलेलं आहे. आणि याचं बाबा नाव आहे. हां, आणि ते हे
हा बाबा. तो एक बोकड आहे आपला घरचाच आहे, शंकर नावाचा बोकड आहे सर तुम्हाला दा
हा शंकर बोकुड आहे यांच्याकडं. हा थोडा हा किती व- महिन्याचा असेल हा?
हा नऊ महिन्याचा आहे, होम ब्रीडमधला बोकड आहे आपला.
नऊ महिन्याचा बोकुड आहे. हा शंकर बोकुड आहे यांचा नऊ महिन्याचा. आणि हा जो आहे बाबा बोकुड यांचा, जो आता ब्रीडरचं काम करणार आहे या फार्मवरती. किती दिवसाचं पिल्लू आता हे?
हो हो. हे दोन दिवसाचं म्हणजे का काल जन्माला आलेलं पिल्लू.
काल जन्माला आलेलं पिल्लू. किती वजन असेल याचं आता?
साधारण तीन किलोपर्यंत असेल सर.
वा वा.
सर हे काय माहिती आहे का, छोट्या करडांना ना खाली जमिनीवर जादा लवकर मॉर्टॅलिटी होते.
हां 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 हां
मॉर्टॅलिटी आणि छोटे करडं एका दीड ते दोन महिन्यापर्यंत माती खूप चाटतात.
माती खाल्ल्यामुळे.
माती खाल्ल्यामुळं मग त्यांना मॉर्टॅलिटी होऊन आणि जुलाब वगैरे, पोटात इन्फेक्शन.
हम्म.
त्यामुळं आपण हे एक अ, पिल्लांसाठी स्टेजिंग बनवलेलं आहे, जेणेकरून लाकडावर कुठल्याही प- पिल्लांना आजार होत नाही.
तर याच्यामध्ये मॉर्टॅलिटीचं प्रमाण फार कमी करता येतो. फार चांगलं नियोजन आपलं.
हा.
तर आता याच्यामध्ये किती दिवसापर्यंतचे पिल्लं किती दिवसापर्यंत ठेवता तुम्ही याच्यात?
सर याच्यात अडीच महिन्यापर्यंत पिल्लं ठेवतो आम्ही, दोन ते अडीच महिन्यापर्यंत.
म्हणजे जन्मानंतर किती दिवसानंतर येतात याच्यावर पिल्लू?
जन्मल्यानंतर याच्यावर की सहाव्या दिव सहाव्या सातव्या दिवसापासून पिल्लं येतं सर.
म्हणजे एक हप्त्याचं पिल्लू झालं का पिल्लू याच्यात येणार, त्याच्यानंतर अडीच महिने इथंच राहणार.
हा. हा.
म्हणजे ते जागा जागेवरच त्याचे प- जसं आपण बघितलेलं आहे इथं बॉटल फिडिंगवरती यांना दूध पाजता येतं जेवढं पाहिजे तेवढं.
हा, त्याला बॉटल फिडिंगवर दूध वगैरे सर्व. हा. हो हो. हो.
फार चांगलं नियोजन केलेलं आपण. आपल्या मदर स्टॉकमधल्या शेळ्या आहेत ना सगळ्या, होम ब्रीडचे आता.
हो, सर्व होमब्रीडच्या शेळ्या आहे सर.
तर तुम्ही
हो, हे म्हणजे यातलं पहिले सुरुवातीला आपण सलीम मामू कोकणी आमचे वस्ताद आहे, त्यांच्याकडून काही छो बकऱ्या आणून त्यापासून हे ब्रीड तयार केलेलं आहे.
हां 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 हां
हा.
अतिशय चमक आहे बकऱ्यांवरती आणि फार भारदस्त अशा मोठ्या शेळ्या आहेत. किती वजनी असेल आता या?
सर आता मिनिमम या बकरीचं वजन येईल एक पंच्याहत्तर ते ऐंशी किलो येईल आरामात.
पंच्याहत्तर ऐंशी किलो. ती म्हणजे भरलेली आहे ना, आर अडीच महिन्याची भरलेली आहे.
नाही, हा आता दोन अडीच महिन्याची प्रेग्नेंट आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आता ही बकरीची हाईट बघा, हिची हाईट बघा, वजन बघा आणि चमक बी बघा.
हो.
अतिशय उत्कृष्ट यांचं नियोजन आहे आणि त्यामुळं हा जो व्यवसाय आहे चांगल्या पद्धतीने जर केला तर फायदेशीरच आहे. आता तुम्हाला किती वर्ष झाले असतील हा व्यवसाय करता करता?
या बीट व्यव शेळीपालन व्यवसायात पूर्ण नऊ वर्ष झाले सर, पण त्यापैकी आता हे बिटल ब्रीडमध्ये सात वर्ष पूर्ण झाले आपल्याला.
म्हणजे बिटल ब्रीडवरती ते सात वर्षापासून करतायत आणि दोन वर्ष दोन वर्ष जे आहे ते इतर ब्रीडवर काम करत होते ते. तर गावरान म्हणजे आपल्या घरगुतीच्या बाकी शेळ्या पाळतो आपण नेहमी, त्याच्यापेक्षा याच्यात जास्त फायदा वाटला तुम्हाला?
हा, गावरान सिरोही सोजत. हो हो. हा सर, आता बाकी वजन वाढीमुळं त्यामुळं आणि ब्रीड डेव्हलपमेंटमुळं चांगले रेट भेटत आता तर व्यवस्थित आहे.
हां, बरोबर आहे. वजन शेवटी महत्त्वाचं असतं शेळी पालनामध्ये, तर सगळ्यात जास्त वजन देणारी बिटल शेळीचे.
हा, वजन महत्त्वाचं आहे.
आणि बिटल शेळीचे जे आपण बिटल शेळीचे जे वैशिष्ट्य बघितले शेतकरी मित्रांनो, त्याचे कानं जास्त मोठाले असतात.
वजन आणि दूध पण चांगलं आहे फिमेलला.
आणखी काय वैशिष्ट्य सांगता येईल याच्यात?
सर हिचे कान, पुन्हा शिंगाचा आकार, शेपटीची लेंथ आणि बाकीचा बांधा.
हां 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 बांधा, हाईट, उंची, डोळे, हा पंच.
हा. हो, उंच पण असते, बाकी डोळे, आयबॉल आहे, सर्व काही गोष्टी, चेहरा हे पण बिटलची शेळ.
हिला कोणता रंग म्हणतात?
याच्यात आम्ही आता याला भुर्रा म्हणतो.
हिला भुरा रंग आहे बघा, ही गोल्डन कलरमध्ये.
हा, हे भुरा म्हणलं जातं आपल्याकडे. हा, याला भुरा म्हटलं जातं.
हां पहा, ही पण एकदम चांगली आहे, हाईटला चांगली आहे, उंचीला चांगली आहे.
ही भुऱ्या रंगाची. हा, ही फर्स्ट टायमर फिमेल आहे सर.
फर्स्ट टायमर फिमर आहे आता ही, फर्स्ट टाईम आहे आता.
हा, एक एकच वेळेस बच्चे दिले त्यांना दोन.
आता किती किती झाली असेल हिची, किती दातावर असेल किंवा किती दिवसाचं असेल?
सर ही आता चार दातावरतीच आहे.
चार दातावरती, म्हणजे ही सोळा महिन्याच्या आसपास असेल, ही अठरा महिन्याची झालेली आहे.
हो. ही अठरा महिन्याची फिमेल. हो.
तरी तुम्ही इतकं लेट भरायचं कारण काय?
नाही, पहिले एक डिलिव्हरी घेतली ना सर त्याने.
एक डिलिव्हरी घेतलेली आहे आता हे आणि सेकंड डिलिव्हरी आता, बरोबर आहे.
हो. सेकंड टाइम प्रेग्नेंट करायला आता. हो.
मग
आपण सालीम मामू कोकणींना दिलेलं गिफ्ट आहे आपल्याला हे.
अच्छा, हे तुम्हाला गिफ्टमध्ये सुरुवात झालेला आहे.
हिच्यापासूनच पूर्ण फार्म आपलं डेव्हलप झालं.
ही तुमची म्हणजे ही इथून तुमची सुरुवात आहे.
हा. हा, हिच्यापासून महाराष्ट्रात चांग चांगल्या फिमेल म्हणजे एक नावाजलेली फिमेल चांदणी, बाकी शंभू, ही चांदणीची आई आहे.
हा अच्छा अच्छा. हा चांदणीचं मी पण ऐकलं होतं. हां हां
अं, बाकी शंभू हिचा मुलगा होता.
हां
अं, बरेचसे बोकड आहे आता सध्या पण, अं, जो की अं, प्रिन्स आहे किरण दादा बोरकरांचा, अं, तुषार भाऊ लोंढ्यांचा ह्यो आहे आपला सम्राट जो आहे तर तो बी हिचा नातू आहे.
हां अच्छा, म्हणजे हे ना मोठं खानदान बनवलं बुवा या बकरीनं.
चांदणीचा मुलगा म्हणजे हिच्याच वंशावळीतले. हा, हिनं बरेच म्हणजे महाराष्ट्रात बऱ्याच घरात तिचे प्राणी गेले आणि साऱ्यांचं तिनं चांगलंच केलंय आजपर्यंत.
हां, हिने सगळ्याच म्हणजे वंशावळी चांगल्या वंशावळीतून ख-, खाणीतली शेळी आहे.
हा हा. आणखी एक आमची फिमेल दाखवतो सर तुम्हाला.
काय कास याची, किती दूध देत असेल ही?
सर हिचे पाच लिटर कॅपॅसिटी आहे. संध्याकाळी सकाळ दोन अडीच, हा एक टायमाला अडीच लिटर दूध देत.
म्हणजे दिवस स-, सकाळ संध्याकाळ.
चाल.
तिचे कान, हाईट, वजन सगळं बघा सारखा आहे, तिचा रुबाबच बघा सारखा आहे शेळीचा.
हा
व्हाईट डोळे एकदम बिलकुल. आणि त्याचे पाय लय मजबूत आहे हो, पाय पण, आणि कास पण किती मोठी आहे.
ही हा सर, ही सालीम मामू को ही ब्रीड आपल्याला सालीम मामू कोकणींची तो भुरा शे त्यांची मोरकानी शेळी म्हणून आहे, तिची ही मुलगी आपल्याला मामूंनी दिली ती छोटी.
हां हां हां, ही मोरकानीची मुलगी आहे.
हा,
आता इथं हिला तुमच्याकडे बरेच दिवस झाले असतील येऊन.
हिला येऊन आपल्याकडे दोन वर्ष झाले सर, हिला दोन ते अडीच वर्ष कंप्लीट झाले.
कंप्लीट झाले आता, अडीच वर्ष कंप्लीट झाले.
ही फर्स्ट टायमरच फिमेल सर. आता एक दोन दातावर आहे आणखी.
फर्स्ट टाइम फिमेल आहे आणि दोन दातावरती आहे.
हो, हिची मुलगी ती.
हिची मुलगी आहे. आता ही भरवली, भरवायची आता, आता भरवलेली आहे आता ही ना, एक महिना दीड महिना झाला आता.
हिला क्रॉस केलंय सर आता. हा, एक महिना दीड महिना झाला तिला क्रॉस. हो
बरं, आता तुमच्याकडे जे, म, ज्यांनाही पाहिजे असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करून मग, अ, शेळ्या तुम्ही त्यांना देत असाल, मग बुकिंग करून म्हणा किंवा जसं तुमच्याकडे अवेलेबिलिटी असेल त्या पद्धतीने.
हो हो, त्या पद्धतीने भेटून जातं सर.
हिची कास बघू शकता, ही शेळीची कास. ह्या क-, शेळीचं काय वैशिष्ट्य सांगता येईल आपल्याला दादा सर?
सर ही शेळी आपल्या फार्ममध्ये ना मिल्किंगसाठी फेमस झालेली फिमेल आहे.
हां हां हां, बरं, तर का हिची
हा, हिचं आता डिलेवरी जवळ आली, पण ही फिमेल एक मिनिमम सहा लिटरपर्यंत दूध देते सर.
हां हां दिसतेच आहे. सहा लिटर दूध देते दिव सकाळ संध्याकाळ, म्हणजे हां
हो, हिची साईज खूप काही मोठी नाही आहे, पण हे ओरिजिनल बिटलचे लक्षण आहे, जेणेकरून हिच्यात मिल्किंग कॅपॅसिटीची खूप सुंदर आहे. जे बी लाईव्ह आहे, असं काही नाही आपण की काही.
जास्त आहे. बरोबर आहे, बरोबर. तुम्ही दूध काढलं तेव्हा सांगू श-, सांगतायत ना, म्हणजे बिटल तर दूध देण्यासाठी फार प्रसिद्ध आहे.
हा हा हो.
पण सरासरी म्हटलं तर तीन लिटरच्या वरच दूध देत असेल, लहान मोठी बी
हा, बिटल फिमेल तीन लिटरपासून पुढेच दूध देते सर.
तीन लिटरपासून पुढं देते ती.
हो
म्हणजे त्याच्यामुळेच पिल्लाचं वजन वाढ चांगलं येतं मग, म्हणजे दुधाची क-, कमतरता भासतच नाही पिल्-, पिल्लाला.
हो, रेकॉर्ड चांगलं आहे, नाईन्टीच्या लाईनमधली म्हणून फॅमिली ही पण.
म्हणजे तुमच्याकडे सगळ्या खाणीतल्या शेळ्या आहेत.
हो, यांचं पूर्ण मागचं वंशावळ पूर्ण माहिती आहे आपल्याला. ही हिची मावशी आहे.
अच्छा, ही हिची मावशी.
शी हा
हम्म, ही पण तशीच आहे एकदम बिलकुल.
हा.
किती बकऱ्यांचा शेड असेल आपला?
सर हे पूर्ण एक चाळीस बकऱ्यांचं शेड आहे पिल्लांसहित. चाळीस ते पंचेचाळीस बकऱ्या त्याच्यात ॲडजस्ट होऊ शकतात.
चाळीस बकऱ्यांचं. सध्या आपल्याकडे किती शेळ्या आता या मदर स्टॉकच्या?
लहान मोठा सर एक तीस प्राणी आहे आपल्याकडं.
चाऱ्याचे किती नियोजन केलेलं यांच्यासाठी आपण?
सर चारा आमच्याकडे ज्यादातर सुका चारामध्ये तूर भुसा आहे, भुईमुगाचा पाला आहे आणि मुरगा स्टॉक केलेला आहे कणसासहित.
हां हां हां, म्हणजे आपल्या शेतामधला सगळा उपलब्ध
हो. हा, आणि बाकी मेथी घास आहे सर, एक पंधरा गुंठे मुस मेथी घास आहे त्यांना.
पंधरा गुंठे, म्हणजे जवळपास तुम्ही एक एकरच्या आसपास तुमचं क्षेत्र हे हिरव्या चाऱ्याचं तुमचं.
हो हो सर.
जाधव साहेबांनी अतिशय चांगले असे शेळ्या इथं त्यांनी बनवलेल्या आहेत आणि अतिशय त्यांनी जीव लावून या शेळ्यांना सांभाळलेलं आहे आणि आज चांगला त्यांचा हा जो शेळीपालनचा व्यवसाय आहे चांगला भरभराटीच आहे.
जर आपल्याला आणखी काही माहिती पाहिजे असेल शेतकरी मित्रांनो तर आपण विचारू शकतात. दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.